ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर निळा जन उठाव मोर्चा. पातूर तालुक्यातील पांढुर्णा रोडवर ग्रामपंचायतीना एकमताने ठराव घेऊन ग्रामपंचायतीच्या दोन ठराव घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा मुख्य प्रवेशद्वार कमान लावण्यात आली होती. जातीवादी पोलीस स्टेशन चांदणी ठाणेदार चव्हाण व API Ghuge यांनी संगनमत करून प्रवेशद्वार कमान आपल्या स्वतःच्या हाताने पाडून तोडून टाकण्यात आली. पोलीस कर्मचाऱ्यांना हे कमान काढता येते का? पोलीस स्टेशनला हे कमान काढण्याची परवानगी कोणी दिली? कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या चांदणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्यावर अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली.
संपूर्ण विश्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक निर्माण होतात, कमानींना नाव दिलं जातं, परंतु या महाराष्ट्रात त्याच महामानवाच्या नावाला विरोध केला जातो. अशी जातीवादी मानसिकता आणखीन किती वर्ष चालणार? कायद्याचं राज्य असताना सुद्धा आज हुकुमशाही कशी निर्माण झाली आहे? संविधान निर्माण करणारे घटनेचे शिल्पकार, संविधानावर चालणारे अधिकारी जर विरोध करत असतील तर कसा हा देश टिकून राहणार? या घटनेचा निषेध करत अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आजच्या मोर्चामध्ये समस्त गावकरी मंडळी व महिला भगिनी पातूर उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, अकोला.